भारत सरकारने ग्रामीण भागातील गरीब, बेघर आणि कच्च्या घरात राहणाऱ्या कुटुंबांसाठी सुरू केलेली Pradhan Mantri Awas Yojana ग्रामीण म्हणजेच PMAYG ही देशातील सर्वात महत्वाकांक्षी गृहनिर्माण योजना मानली जाते. या योजनेअंतर्गत लाखो ग्रामीण कुटुंबाचे पक्क्या घराचे स्वप्न पूर्ण झाले असून आता 2025 साठीची नवीन घरकुल यादी म्हणजेच लाभार्थी यादी अधिकृतपणे जाहीर करण्यात आली आहे. ही यादी जाहीर झाल्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्सुकता देखील निर्माण झाली आहे. माझे नाव यादीत आहे का? घरकुल कधी मिळणार? पैसे कधी खात्यात जमा होतील? असे अनेक प्रश्न नागरिक विचारत आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घरकुल योजनेची नवीन यादी, नाव तपासण्याची ऑनलाईन प्रक्रिया, तसेच लाभ, पात्रता, कागदपत्रे आणि पुढील टप्पे यांबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता जाणून घ्या Pradhan Mantri Awas Yojana ग्रामीण म्हणजे नेमके काय आहे. तर Pradhan Mantri Awas Yojana ग्रामीण ही केंद्र सरकारची योजना असून तिची सुरुवात जी आहे ती 2016 साली करण्यात आली होती. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे ग्रामीण भागातील कुटुंबांना, ग्रामीण भागातील बेघर कुटुंबांना घर उपलब्ध करून देणे, तसेच कच्च्या म्हणजेच कौलारू किंवा मातीच्या घरात राहणाऱ्या कुटुंबांना पक्के घर देणे व गरीब, मागास, अनुसूचित जाती जमाती, दिव्यांग, विधवा आणि अत्यंत गरजू कुटुंबाचे जीवनमान उंचावणे हे या योजनेच्या मागचे मुख्य उद्दिष्टे आहेत. आता या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना पक्के घर बांधण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. घरामध्ये किमान एक खोली, स्वयंपाकघर, वीज, शौचालय आणि सुरक्षित छप्पर असणे या ठिकाणी आवश्यक असते. आता पुढे जाणून घेऊया Gharkul Yojana List 2025 ही का महत्वाची आहे. तर घरकुल योजनेची लाभार्थी यादी म्हणजेच बेनिफिशियरी लिस्ट ही अत्यंत महत्वाची असते, कारण यादीत नाव असणे म्हणजे घरकुल मंजूर झाले असे समजले जाते. यादीत नाव असल्यानंतरच हप्त्यांमध्ये आर्थिक मदत देखील मिळते आणि यादीत नाव नसल्यास घरकुलाचा लाभ त्या ठिकाणी तुम्हाला मिळत नाही. 2025 साठी जाहीर झालेली नवीन यादी ही SECC data, ग्रामसभेची शिफारस आणि शासनाच्या पडताळणीवर आधारित तयार करण्यात आलेली आहे. आता बघून घ्या Gharkul Yojana List 2025 ही ऑनलाईन नेमकी कशी पाहायची. तर स्टेप बाय स्टेप आपण माहिती दिलेली आहे, त्याप्रमाणे पाहून घ्या. आता यादी पाहण्यासाठी कोणत्याही सरकारी कार्यालयात जाण्याची तुम्हाला गरज नाही. मोबाईल किंवा संगणकावरून घर बसल्या ही यादी तुम्हाला त्या ठिकाणी पाहता येते. आता पहिल्या स्टेपमध्ये तुम्हाला सर्वप्रथम प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या अधिकृत वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची आहे. तर दुसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला होम पेजवर दिसणाऱ्या AWAASSOFT या पर्यायावर तुम्हाला त्या ठिकाणी क्लिक करायचे आहे. तसेच तिसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला आता रिपोर्ट या टॅबवर तुम्हाला त्या ठिकाणी क्लिक करायचे आहे.
पुढे गेल्यानंतर स्टेप 4 मध्ये तुम्हाला रिपोर्ट सेक्शनमध्ये सोशल ऑडिट रिपोर्ट हा पर्याय तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचा आहे. तर नंतर पुढे यानंतरच तुम्हाला बेनिफिशियरी डिटेल फॉर व्हेरिफिकेशन या लिंकवर तुम्हाला त्या ठिकाणी क्लिक करायचे. आता पुढल्या स्टेपमध्ये म्हणजेच सहाव्या स्टेपमध्ये आता पुढील पानावर खालील माहिती तुम्हाला निवडायची आहे. तुमचे राज्य जसे की महाराष्ट्र, तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, तसेच तुमचे ग्रामपंचायत किंवा गावाचे नाव आणि आर्थिक वर्ष, जसे की अप्लाय तुम्ही कधी केलता 2024-25 साठी, तर आर्थिक वर्ष तुम्हाला हे निवडायचे आहे. तसेच योजना Pradhan Mantri Awas Yojana ग्रामीण PMAYG ही योजना तुम्हाला त्या ठिकाणी निवडायची आहे. तर आता योजना निवडल्यानंतर पुढील स्टेपमध्ये तुम्हाला शेवटी दिलेला कॅप्चा कोड सोडवून त्या ठिकाणी सबमिट बटनावर तुम्हाला क्लिक करायचे. यानंतर तुमच्या गावाची संपूर्ण घरकुल लाभार्थीची यादी तुमच्या स्क्रीनवर त्या ठिकाणी दिसेल आणि तुमचे नाव तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. जर तुमचे यादीत नाव असेल तर तुम्हाला नेमके काय फायदे मिळतात? जर तुमचे नाव Gharkul Yojana List 2025 मध्ये असेल तर तुम्हाला विविध फायदे मिळतात, जसे की पक्क्या घरासाठी आर्थिक मदत साधारणतः 1,20,000 ते 1,30,000 राज्यानुसार या ठिकाणी बदल देखील असतो, अशा आर्थिक मदत तुम्हाला मिळते. तसेच थेट बँक खात्यात तुमचे पैसे येतात, म्हणजे डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या थेट बँक खात्यात पैसे जमा होतात. तसेच हप्त्यांमध्ये रक्कम मिळते. घराच्या बांधकामाच्या टप्प्यानुसार तुम्हाला ती रक्कम तुमच्या हप्त्यांमध्ये जमा होत चालते. तसेच शौचालयासाठी वेगळा लाभ, स्वच्छ भारत मिशन अंतर्गत अतिरिक्त मदत देखील तुम्हाला मिळते. आणि घरावर तुमचा हक्क, जो की सर्वात महत्वाचा, घर महिलेच्या नावावर किंवा संयुक्त नावावर जर असेल तर तुमच्या घरावर तुमचा तुमचा हक्क त्या ठिकाणी प्राप्त तुम्हाला होतो. आता जाणून घ्या घरकुल योजनेचे हप्ते नेमके कसे मिळतात. तर घरकुल योजनेची रक्कम एकदम न देता 3 किंवा 4 टप्प्यांत दिली जाते. आता पहिल्या टप्प्यामध्ये घराचा पाया सुरू झाल्यावर तुम्हाला पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा म्हणजेच भिंती बांधकामानंतर, तसेच तिसरा हप्ता जो आहे तुमचा तो छप्पर पूर्ण झाल्यावर आणि अंतिम हप्ता जो आहे तो घर पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला मिळत असतो. सर्व पैसे थेट बँक खात्यात तुमच्या जमा होतात डीबीटी पद्धतीने. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही एजंट मार्फत या ठिकाणी पैसे घ्यायचे नाहीत, कारण तुमच्या सर्वांच्या अकाउंटवरच हे पैसे त्या ठिकाणी जमा होत असतात. आता जाणून घ्या घरकुल योजनेसाठी नेमकी पात्रता काय आहे. जे नवीन कोणी इच्छुक असेल तर त्यांनी हा व्हिडिओ पाहून घ्या. घरकुल योजनेचा लाभ मिळवण्यासाठी खालील अटी पूर्ण करणे तुम्ही आवश्यक आहे, जसे की अर्जदार ग्रामीण भागातील रहिवासी असावा, स्वतःचे तुमचे पक्के घर नसावे, तसेच SECC यादीत तुमचे नाव असणे, तसेच BPL किंवा गरीब किंवा मागास वर्गातील तुम्ही असणे आवश्यक आहे, तसेच सरकारी नोकरीत तुम्ही नसावे, आयकरदाता सुद्धा नसावे, अशी याची पात्रता आहे.
आता जाणून घ्या यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती. तर घरकुल योजनेसाठी काही आवश्यक कागदपत्रे असतात, जसे की Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number, ग्रामपंचायतचे प्रमाणपत्र आणि जॉब कार्ड जर तुमच्याकडे असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला जॉब कार्ड आवश्यक लागेल. आता काही बांधवांचे यादीत नाव नसते, तर नसेल तर तुम्ही काय करावे, तर यादी टप्प्याटप्प्याने अपडेट देखील तुमची केली जाते. पुढील टप्प्यात तुमचे नाव देखील समाविष्ट होऊ शकते. तर यासाठी तुम्हाला काय करायचे आहे, तर ग्रामपंचायत कार्यालयात तुम्ही संपर्क साधा. ग्रामसेवक किंवा पंचायत समितीचा सचिव यांच्याकडे तुम्ही चौकशी करा. तसेच पात्रता पूर्ण असल्यास अर्ज पुन्हा देखील तुम्ही त्या ठिकाणी एकदा तपासून घ्या. Gharkul Yojana 2025 हा ठरला ग्रामीण विकासाचा मजबूत पाया. घरकुल योजना ही केवळ घर बांधण्याची योजना नाही, तर ती गरीब कुटुंबाच्या सुशिक्षित, सुरक्षित, सन्मानजनक आणि स्थिर जीवनाची सुरुवात आहे. पक्के घर मिळाल्यामुळे शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक सुरक्षितताही मोठा बदल त्या ठिकाणी घडला तो. तर आता आपण काय करूया, आपल्या संपूर्ण व्हिडिओचा आणि या घरकुल योजनेचा संपूर्ण निष्कर्ष एकदा पाहून घेऊया. Gharkul Yojana List 2025 ही ग्रामीण भागातील नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. जर तुम्ही या योजनेसाठी अर्ज केला असेल तर आजच ऑनलाईन यादी तुम्ही तपासा. नाव असल्यास पुढील प्रक्रिया सुरू होईल आणि लवकरच तुमचे स्वतःचे पक्के घर होण्याचे स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण होईल. ही माहिती इतर गरजू नागरिकांपर्यंत देखील तुम्ही नक्की पोहोचवा, जेणेकरून कोणाचाही हक्काचा लाभ या ठिकाणी राहून जाऊ नये. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा, पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.